पण माझ्या सगळ्या बांधवांना एक विनंती आहे, आज तुम्ही सगळ्यांनी मी तुम्हाला हाक दिली आणि माझ्या हाकेला हो देऊन आपण सगळा खाडीपट्टा जिथं आलात, तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे मनापासून आभार मानतो. आणि अजून निवडणूक जाहीर झाली नाही, जिल्हा परिषद निवडणूक अजून जाहीर झाली नाही, तरी देखील आपण सगळेजण कामाला लागलोय. माझी आपल्याला विनंती आहे, अण्णाला अनुभव आहे, अण्णा जिल्हा परिषद सभापती होते, अण्णा जिल्हा परिषद निवडून आले होते आणि एकदा अण्णा पुन्हा जिल्हा परिषदला गेला तर रामदासांचा भाव आहे म्हणून त्याची ताकद मिळेल ना जिल्हा परिषदला. आणि तर मला तुम्ही सांगा, जिल्हा परिषद कोणाची येणार आहे सांगा मला, सांगा कशी मला सांगा बघू, काय गणित काय तुम्ही? गणित साधं सोपं आहे. राजापूरचा आमदार आपला, रत्नागिरीचा आमदार आपला, चिपळूणचे आमदार आपले, दापोली खेड मंडणगडचे आमदार आपले, आता सगळे जिल्हा परिषद कुणाचे येणार आहे? आणि गुहागर मतदारसंघामध्ये भास्कर जाधवांची काय अवस्था झाली तुम्ही आता बघताय. काल 2200 मतांनी म्हणजे 1100 मतांनी फक्त हा माणूस निवडून आला, फक्त 1100 मतांनी. आणि आज 3800 लीड आहे. असं असताना अण्णा खूप आहे, 3800 लीड तोडून अण्णा हे पुन्हा 3000 मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे. कालच आमची मिटिंग झाली, त्या शिर्षीपासून पुढचे जो कुणबी समाज सगळा आहे बागा गावचा, तो सगळा समाज काल आला जायचे. त्या सगळ्यांनी एक मताने निर्णय घेऊन सांगितला, हे राक्षापेक्षा किती आमच्याकडे आले, आम्ही कोणाचं ऐकणार नाही भाई. गावचे बागा गाव कळगा आनंदपुरेपासून सगळे हे भाई अण्णाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. आज त्यांनी जाहीर करून टाकले कुणबी समाजाचे बांधवांनी. त्यामुळे अण्णा कदम हे खूप मतांनी निवडून येतील, माझ्या मताने, माझ्या मनात कोणी शंका नाही. पण अण्णा कदम येणं म्हणजे आमच्या विकासाची दरवाजे उघडणे, आमच्या खाडीपट्ट्याचा विकास होणे.